बुलढाणा जिल्ह्यात उद्या दहा नगर परिषदांसाठी मतदान होणार असून पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. दोन हजार सातशे पन्नास पेक्षा जास्त जवान, S R P F, R C P पथक आणि ड्रोन कॅमेरे तैनात करून निलेश तांबे यांनी शांत, भयमुक्त निवडणुकीचा शब्द दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीला उद्या दोन डिसेंबर रोजी मतदान होत आहे आणि यासाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त उभा केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या नेतृत्वात संपूर्ण पोलीस यंत्रणा युद्ध पातळीवर सज्ज झाली आहे. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोन हजार सातशे पन्नास पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येत आहेत. यामध्ये दोन अपर पोलीस अधीक्षक, पाच उपविभागीय अधिकारी, बावीस पोलीस निरीक्षक, अठ्ठ्याण्णव पोलीस अधिकारी, एक हजार दोनशे सहासष्ट पोलीस अंमलदार, एस आर पी एफच्या बारा तुकड्या, पाच आर सी पी पथक आणि तब्बल चौदाशे गृहरक्षक दलाचे जवान सामील होत आहेत. जिल्ह्यातील संवेदनशील आणि अतिसंवेदनशील मतदान केंद्रावर विशेष लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांच्या मदतीने आकाशातून नजर ठेवली जाणार आहे. कोर्टातील अपील प्रकरणामुळे देऊळगाव राजा, खामगाव, शेगाव आणि जळगाव जामोदच्या काही प्रभागांमधील निवडणुकीला स्थगिती दिली असली तरी उर्वरित दहा नगर परिषदांमध्ये मतदानाची पूर्ण तयारी झाली आहे. पोलिसांनी उमेदवारांना, कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आदर्श आचारसंहिता पाळण्याचे आवाहन केले आहे. जिल्ह्यात शांतता राखण्यासाठी पोलिसांनी कडक गस्त आणि नाकाबंदी सुरू केली असून कोणताही गुन्हेगारी प्रकार घडल्यास तात्काळ कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. उद्या जिल्ह्यातील सर्वांच्या नजरा मतदान आणि पोलिसांच्या या तगड्या तयारीवर असणार आहेत.